बुलढाण्यात देशी विदेशी दारूचा अवैध साठा जप्त करण्यात आला. खामगावमध्ये मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूची विक्री होत असल्याची माहिती मिळताच कारवाई करत हा साठा जप्त करण्यात आला.
बुलढाणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी उसळला होता भीमसागर. जय भीमचा नारा देत आंबेडकर अनुयायी महामानवाच्या पुतळ्यासमोर नतमस्तक. बुलढाण्यात शेकडो वर्षांची परंपरा असलेली रेणुका देवीच्या यात्रा महोत्सवाला सुरुवात. चर्मकार समाजाची जिभेत त्रिशूल घालून नवस फेडण्याची परंपरा आजही कायम.
बुलढाण्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या इतिहासावर आक्षेप असेल तर राज्य शासनानं भूमिका स्पष्ट केली पाहिजे. ठाकरे गटाच्या जयश्री शेळके यांचा सरकारवर हल्लाबोल.
जातोय बुलढाण्यामध्ये. बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील मंगरूळ नवघरे या ठिकाणी 12 शेळ्यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात या शेळ्यांचा मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान या घटनेचा पंचनामा करण्याची मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जाते. होमिओपॅथीचा जन्म जर्मनीमध्ये झाला असला तरी भारतामध्ये प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात. प्रतापराव जाधवांची माहिती. जाधव यांच्या हस्ते जागतिक होमिओपॅथी दिनानिमित्तानं जीवन गौरव पुरस्काराचं वितरण.